Hello guys, welcome back to our channel.
Hello guys, welcome back to our channel.
So guys, शुभ दीपावली तुम्हाला आम- तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून.
So शुभ दीपावली तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून.
I know तुमची दिवाळी पण आमच्यासारखीच खूप मस्त गेली असेल. आमची पण दिवाळी खूप मस्त जाते, म्हणजे स्टील अजून दिवाळी आहे. सो फराळ वगैरे खाताय ना? आमचं तर तेच <laughs> चालू आहे, दिवसभर तेच चालू आहे, फराळच खात असतो. आणि आमची व्हिडिओ पण खूप लेट आली आहे, जवळजवळ आठवड्याच्या नंतर आम्ही आता शूट करतोय, कारण आम्ही पण फराळ करण्यात बिझी होतो, फराळ खाण्यात बिझी होतो, शॉपिंग करण्यात बिझी होतो. सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला टाइम नाही भेटला व्हिडिओ करायला. सो आता आम्ही ट्राय करू की आमचे कंटिन्यू ब्लॉग्स येत जातील.
तर आज आम्ही
करणार आहोत new challenge.
New challenge करणार आहोत आणि ते चॅलेंजचं नाव आहे song continue challenge. So basically असं असणार आहे की एक दोघी आम्ही अ, एक स्टार्ट असं बोलणार आहोत, कुठल्याही गाण्याचे दोन तीन वर्ड्स बोलणार आणि माझ्याच फोनवरती प्ले करणार सॉन्ग. सो ते सॉन्गचं कम्प्लीट पुढे बोलत जायचं आहे आणि जर सॉन्ग नाही बोलली मी, जर समजा नाही बोलली, ते सॉन्ग चुकलं, तर आमच्याकडे एक फनी अशी पनिशमेंट आहे, ती म्हणजे <laughs> आम्ही लिंबू ठेवले तिथे कट करून. सो ते आम्हाला असं तोंडाला लावायचे, तोंडाला लावायचे.
चाटायचे. चाटायचे.
सो ते आम्हाला असं हे करायचंय, तोंडात असे पिळायचे आणि मग ते लिंबू बघून आहे ना माझ्या तोंडाला लिटरली, तुम्ही पण रिलेट करत असाल I know, की आंबट वस्तू जर असेल ना तसे दात शिवशिवतात, तसे माझे आता दात असे शिवशिवतात लिटरली, तसं बघून वेगळंच असं होतं. सो ते करणार आहोत आम्ही. जर सॉन्ग चुकलं तर तोंडात लिंबू पिळायचं आणि तो पूर्ण रस कम्प्लीट गिळायचा आहे.
तर
<laughs> सो let's see की कसं होतंय चॅलेंज.
<laughs>
ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
मी चॅलेंजला सुरू करत आहोत.
सुरुवात करू आहोत.
तर गाणं पहिलं मी प्ले करते हिच्यासाठी.
बघूया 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 कसंही करते बघूया.
आता मी गाणं प्ले करत आहे आणि बघूया की ही बरोबर बोलते का ते गाणं. ठीक आहे.
बोल.
गुडघ्या घ्या
अगली.
गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधलं, आता भरून आलो या लय दुरून आलो या, आणि तुझ्यासाठी पुढे नाही.
चल ठीक आहे, पण फर्स्ट ट्राय चांगला होता तिचा, मला आवडलाय फर्स्ट ट्राय.
मी जिंकलेली आहे फर्स्ट राऊंड. फर्स्ट राऊंड जिंकली आहे. सेकंड माझ्यासाठी काय प्ले करू शकतेस? हा, आता मी माझा हे करते. आता सेकंड मी हिच्यासाठी प्ले करणार आहे. बघूया. हे तर काही काढा.
तर सेकंड सॉन्ग म्हणजे सेकंड मध्ये सॉन्ग मी हिला देते.
अशी मारणार आहेस तू.
हे आहे गाणं बीडी जिलेबी. हा.
पडोसी के चूल्हे से आग लैले, बीडी जलैले, जिगर से पिया. मला मला भीती वाटते आतमधून, असं घाबरायला होतंय काय माहिती, आवाज पण ठरतोय. बीडी जलैले जिगर से पिया, जिगर मा बडी आग न न न न न.
हो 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 हो.
So guys, मी पण बरोबर बोलली आहे. हिने लिरिक्स नव्हते दिलेले, थोडंसंच तिने दिलेलं, त्याच्यामुळे थोडीशीच लिरिक्स होती. पण ठीक आहे, मी पण जिंकली आहे.
ठीक आहे.
सेकंड फर्स्ट राऊंड मी जिंकली आहे माझ्याकडून आणि ही पण फर्स्ट राऊंड जिंकली आहे. सो मी आता हिच्यासाठी एक मस्त असं सॉन्ग सिलेक्ट केलेलं आहे. मला कोळी गीतं खूप जास्त आवडतात आणि प्लस एकविरे एकविरा आईची गाणी तर खूपच जास्त आवडतात. सो मी त्यातलंच एक गाणं सिलेक्ट केलंय. बघूया आता ही बरोबर बोलते का, कारण का मी हर टाइम प्ले करते कुठेही जाताना, सो तेवढं तरी तिला माहिती पाहिजे. सो हे एकविरा माऊली म्हणून एक गाणं आहे, हे गाणं आहे. सो तिला ते कंटिन्यू करायचं, ठीक आहे. थोडस मागे घेते. बोल.
सात जणी बायाना.
मला इकडे नाही येत आहे यार. बोल बोल, ट्राय कर. इकडे परत ऐकू द्या.
नाही येत मला गाणं. अरे भाई, हे गाणं तुला येत कसं नाही? बोल बोल, ट्राय कर. नाही येत.
मग खा, पनिशमेंट आहे, पनिशमेंट आहे. सात जणी बयान आहे तुझे पहिले मनाची, अतिशंकराची न आई माझी लाख मोलाची, आई एकवीरा एकवीरा.
सो <laughs> नको.
खाले तू खाले, लिंबू चाटले, तुझी चाटना पसंत आहे, चाटना पसंत आहे.
पूर्ण खायचंय मग? अरे यार, पूर्ण खायचं आणि तुला बघून मला ते असं वेगळंच होतंय. मला मजा येते हिला बघून.
जिंकली मी.
लिंबू मध्ये नशा बिशा होता काय? हसायला लागली ते. गांजा बघून कसे हसत असतात ते लोक. नाही, ठीक आहे.
ठीक आहे, चल.
सो ही हरलेली आहे अशा प्रकारे, त्यामुळे मी
आणि लिंबू खूप
<laughs> लिंबू खाऊन तिला मजा आली आहे.
फेवरेट होता.
आता माझा टर्न आहे.
जाम झाले. आता मी असं गाणं देणार काही हिला येणारच नाही.
नको नको परमेश्वरा, नको
हिला पण लिंबू खायला लावणार हिला पण लिंबू खायला.
परमेश्वरा नको, माझ्यावर अशी परिस्थिती नको जी की मला लिंबू खायला लागेल.
तर सेकंड राऊंड आहे हिचा आणि हे गाणं मी प्ले करणार आहे. आभास हा अं, यंदा कर्तव्य आहे ह्याच्यामधलं, या मूवी मधलं गाणं आहे. So let's start.
कशी सावरू मी बावरू ग मी स्वतः, दिसे स्वप्न काहे जागता नाही मला, आभास हा आभास हा छळतो तुला छळतो मला, आभास हा आभास हा.
आभास हा, आभास हा.
कधी दूर दूर कधी तू समोर, मन हरवते आज का, काहे कसे होते असे ही आस लागे जीवा, कशी सावरू मी आवरू ग मी स्वतः, दिसे स्वप्न काहे जागताना.
बस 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 हो, माहिती गाणं येते. सावरशील तू. सावर सावर सावर.
तो मी सेकंड राऊंड सुद्धा जिंकलेली आहे.
सो मी आता सावरली, गाण्यातून मी सावरली आणि आता हिला थर्ड सॉन्ग मी सांगत आहे.
तरी मला
सो मी आता एक गाणं घेतलं आहे, प्ले करते मी ते.
बोलो ना क्यों ए चांद सितारे, तकते हैं क्यों मुखड़े को तुम्हारे, झुके हवा क्यों बहकी.
बोल.
ठीक आहे, एवढा तरी आलं.
हा बोल, पूर्ण बोलावं लागेल तुला, पूर्ण बोलावं लागेल. बोल अगं, निदान एक वर्ड तरी असं कम्प्लीट कर, एक सेंटेन्स. सॉरी, <laughs> काय दाखव दाखव मी हिला.
काय दाखव.
ही सॉन्ग बोललं तर मला मेहरबानी करतेस तू.
थोडस तरी लिंबू इथे टाकायला लागणार आहे.
नाही नाही नाही, थोडस बोलली मी, थोडस बोलले यार, तेवढं तरी बोलली आहे.
खावं लागणार आहे ब्रो तुला लिंबू.
अरे मी गिव्ह अप ना केला.
पुन्हा बोल, पुन्हा बोल, स्टार्टिंग पासून बोल जे काय बोलत होतीस ते तू.
बोलो ना क्यों ये चांद सितारे, तकते तकते हैं क्यों मुखड़े को तुम्हारे, झुके हवा क्यों बहकी बहकी,
मला पण नाही माहिती,
रात में रात काहीतरी आहे.
मला पण नाही माहिती एक्झॅक्टली. ठीक आहे, <clears throat> so तरी पण ठीक आहे, आता मी काय करते हिच्यावर.
प्रयत्न केला यार, प्रयत्न केला, प्रयत्न ते परमेश्वर माहित ना.
<laughs> सो ही थर्ड राऊंड पण तिच्या परीने व्यवस्थित केला तिने.
लिंबू वाट बघतोय मयुरी कधी.
लिंबू मयुरी कधी लिंबू चाकते हे वाट बघते.
थर्ड राऊंड आता हिचा आहे, तर मी हिला सॉन्ग देते. हे खूप छान म्हणजे खूप मस्त सॉन्ग आहे, ते तुम्हाला पण आवडत असेल. मला माझं तर फेवरेटच आहे. सो आता मी हिला देते, बघू किती छान प्रकारे बोलते.
वाव. स्वप्नांचे रंग मी तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझी साथ संग असताना, आकाशी चंद्र चांदण्या ओढून मी काढल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू हवा, तुझ्या विना उरेल अर्थ जीवना.
जीवना
पुढे काय?
उजळे तुझ्या सोने कण कण
गळे तुझ्या हसुनी कणकण, अन चंद्र हे हातीचे काकण, सो मी
आणि चंद्र हे हातीचे काकण,
अशा प्रकारे डफली वाजवत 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 माझा राऊंड पण कंप्लीट केलाय आणि गाणं पण बरोबर बोलली आहे. सो मी जिंकले जिंकले जिंकले.
यो जिंकलास भावा, जिंकलास जिंकलास.
सो जिंकलास बाबा. जल्दी बोल जल्दी बोल, पनवेल निकलना है, कल सुबह पनवेल निकलना है.
सो आता फोर्थ राऊंड बघूया मी हिला कोणतं सॉन्ग देते, जे मला पण अजूनपर्यंत माहिती नाही मी हिला कोणतं सॉन्ग देणार आहे. आणि बघूया ही कम्प्लीट करते की नाही तो टास्क. टास्क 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 टाक्सालमध्ये जाऊया, तात्काळमध्ये तिकीट भेटेल की नाही बघूया. लिंबूच खायला भेटत नाही, लिंबू.
हर एक हर एक challenge मध्ये ही जिंकते आणि मी हारत असते.
तर आता हे लास्ट गाणं आहे हिच्यासाठी, बघूया ह्यात ही तिची मोहीम फते करते का. तर गाणं असं आहे,
टीका वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात,
आवाज काढा पोटातून, पोटातून आवाज काढा ना, ऐकायला जाणार हो तिथे.
कधी नवे कधी जुने संपते अंतर श्वासात, टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
बरोबर बोलली आहे, तर ही गाणं सुद्धा बरोबर बोलली आहे. आणि आता माझा राऊंड आहे, बघूया हा लास्ट राऊंड आहे, बघूया मी पण मोहीम फते करते का माझी.
फते होत का?
तर आता ही माझ्यासाठी सॉन्ग देत आहे, बघूया ती कुठलं देते.
तर हे
माझं फेवरेट सॉन्ग है मुझे दिल जला के मुस्कुरा के की जो आदत हुई है मुझे, लग रहा है कायदे से अब मोहब्बत हुई है मुझे, दिल जला के मुस्कुरा के की जो आदत हुई है मुझे, दिल जला. अरे काय बस ना, एवढंच आहे ना.
बस बस बस.
सो हे गाणं सुद्धा मी बरोबर बोलली आहे आणि असं सगळे राऊंड मी जिंकली आहे आणि मला एक पण लिंबू खायला भेटला नाही.
येस, जिंकली.
सो आता मी ट्राय करते. मला खायला तर भेटलं नाही, एवढं बघूया कसं लागतं.
खा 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 खा.
बघते का खाऊन. फाटते माझी जाम. असा लिंबू कोण खातो?
खा ना.
हा ना.
<laughs> कैसा लगा?
अभी मजा आएगा ना भिड़ू.
ये.
जिंकलीस जिंकली जिंकलीस काय?
बेकार होतं, खूप बेकार होते.
सो तुम्ही सांगा की कसं वाटलं हे आमचं चॅलेंज व्हिडिओ तुम्हाला, आणि आवडलं असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका.
तर like, comment, share, subscribe.
आणि तुम्ही पण हे चॅलेंज ट्राय करा, खूप मजा येते.
खूप मजा येते. तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा की कसा वाटला video.
So thank you so much for watching.
Watching.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.